मध्य रेल्वेनं सोलापूर CSMT Mumbai Vande Bharat एक्सप्रेसमध्ये 4 चेअर कार कोच वाढवण्याचा निर्णय घेतला आहे.
सोयीस्कर प्रवास सुलभ करण्यासाठी प्रवाशांची मागणी लक्षात घेऊन मध्य रेल्वेनं सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CSMT Mumbai Vande Bharat एक्सप्रेसमध्ये 4 अतिरिक्त चेअर कार कोच वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं ट्रेनची लांबी 20 कोचपर्यंत वाढेल. CSMT Mumbai Solapur Vande Bharat express 28 ऑगस्टपासून प्रभावी. सोलापूर CSMT Mumbai Vande Bharat express 29 ऑगस्टपासून प्रभावी. या 20 कोचमध्ये 2 एक्झिक्युटिव्ह चेअर कार ज्यामध्ये 52 आसन क्षमता, 16 चेअर कार ज्यामध्ये 78 आसन क्षमता, 2 चेअर कार जे की लोको पायलट आणि गार्ड केबिनच्या शेजारी आहेत ज्यामध्ये 44 आसन क्षमता आहे. एकूण आसन क्षमता 1440 आहे. या अपग्रेडमुळं मुंबई आणि सोलापूर दरम्यान प्रवाशांना अधिक आसन क्षमता, चांगली सोय आणि सुरळीत प्रवास मिळेल. 4 अतिरिक्त कोचमुळं प्रवाशांना 312 अधिक आसनं मिळतील. सोलापूर रेल्वे विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी प्रवाशांना या अपग्रेड केलेल्या सुविधेचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचं आणि देशाच्या प्रतिष्ठित वंदे भारत एक्सप्रेसमध्ये प्रीमियम प्रवासाचा अनुभव घेण्याचं आवाहन केलं आहे.